प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या YouTube चॅनलवर.
जो गृहस्थ आपल्या गाढवावरती बसून चाललेला होता आणि आता चाललेला असताना पूर्वीचे दिवस होते, खूप दूर गेला. गेल्यानंतर थोडा विश्रांतीसाठी थांबला. थांबल्याच्या नंतर त्या ठिकाणी खाल्लं पिलं, पाणी पिला, विश्रांती केली, झाडाखाली सावलीला बसला, थोडा वेळ आराम केला आणि निघाला. पण त्याच्यासोबत जो गाढव होता त्याला भूक लागली. आता भूक लागली तर आता विचार केला, ह्या गाढवाचं पोट भरेल इतकं खाणं आणणं इतकं आता इथून आणू कुठून? मग शेजारी गेले आणि शेजारी आमच्या अनारशाच्या सखुआत्या त्यांचं वावर होतं, शेत होतं, तिथं घास होता. घासाची एक पेंडी 5 रुपये दिले, तिथून त्यांच्याकडून विकत आणली. कोणाकडून? सखुआत्याकडून विकत आणली. आणल्याच्या नंतर असा लांबलचक बांबू घेतला, त्या बांबूच्या टोकाला ती घासाची पेंढी बांधली. आता तो बांबू असा ठेवला की त्या गाढवाच्या समोर हातभर राहील, पण गाढवाच्या तोंडी लागणार नाही. गाढवाने ते पाहिलं आणि गाढव तटकन उठून राहिलं. कारण शेवटी कोण ते?
गाढव.
गाढव. बोला बरं का तुम्ही, आपल्याला कीर्तन करायचं, इथं गप नाही बसायचं. कोण होतं ते? गाढव. मग आता हे गाढव मग उठलं, उठून उभं राहिलं आणि गाढवा गवताची पेंडी म्हणा, घासाची पेंडी म्हणा, पुढे पाहिली. त्याला असं वाटलं आता ही पेंडी मला भेटणार, अशी मनामध्ये इच्छा केली आणि मनामध्ये खतकन हसू आलं. कारण कोण ते? गाढव. आणि मग आता ती पेंडी पाहिल्यानंतर या मालकाने युक्ती केलेली होती, हातभर पुढे ठेवलं, गाढव चालू लागलं. चालता चालता पळायला लागलं. पळता पळता आता त्याला दम लागला. त्याला काय पाहिजे होतं?
गहू.
शेवटी कोणते? गाढव. मग आता तो किती दिवस पळला, किती आठवडे पळला, किती महिने पळला किंवा किती वर्ष पळला, म्हणजे ती गवताची पेंडी, ती घासाची पेंडी त्याला भेटेल. म्हणजे तो त्या सुखामागे पळतोय, ते त्याला भेटत नाहीये. त्याला दिसतंय की हे आपल्याला भेटणार नाही, तरीही तो त्या मागे पळतोय. म्हणजे कोण तो? असं विठ्ठल विठ्ठल. म्हणजे आपणच हे आहोत ना, समजलं का? हा, शहाण्याला एक बात, सज्जाने त्याने आपलं समजून जायचं. आपणच आहोत ना, सुखाच्या मागे पळतोय, दिसतंय समोर सुख नाहीये, पण कुठं सुख शोधतोय? तिथंच सुख शोधतोय. मग सुख कुठे आहे? भगवंताच्या नामस्मरणामध्ये आहे. इथं आल्यानंतर या कीर्तनामध्ये आहे. ते सुख इथं शोधा, इथं भजन करा, सुखाची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार. विठ्ठल विठ्ठल. म्हणून या ठिकाणी नामदेवराय धन्यता देतात कोणाला? जो अखंड भगवंताचं स्मरण करतो, ध्यान करतो, त्या नारायणाला आपल्या अंतःकरणामध्ये धारण करतो, त्याला धन्यता देतात. त्याला तर त्याला देतात, पण अजून कोणाला देतात?
हा नारायण गाये नारायण ध्याय, नारायण गाये नारायण ध्याय, नारायण गाय नारायण गाय नारायण गाय नारायण
अभंगाच्या गजर करणं.
नारायण
हा नारायण गाय नारायण ध्याय नारायण गाय नारायण ध्याय
नारायण गाय नारायण गाय नारायण गाय नारायण गाय.
हा धन्य त्याची माया प्रसवली, धन्य त्याची माया प्रसवली. नारायण गाय नारायण ध्याय नारायण गाय नारायण ध्याय. माया प्रसवली, धन्य माया प्रसवली.
धन्य त्याची माया प्रसावली. नारायण गाय
नारायण गाय नारायण ध्याय नारायण गाय नारायण ध्याय नारायण ध्याय नारायण ध्याय.
नारायण गाय नारायण ध्याय, धन्य त्याची माय प्रसवली.
प्रसाद
म्हणजे अजून कोणाला धन्यता देतात तर या ठिकाणी धन्यता देतात त्या आईला ज्या आईने अखंड नामस्मरण करणारा पुत्र जन्माला घातला. त्या आईला या ठिकाणी धन्यता देतात की जो अखंड नामस्मरण करतो, जो नारायण गाय नारायण ध्याय, म्हणजे गातोही नारायण, ध्यानही करतो नारायणाचं, अशा पुत्राला जन्म देणारी माय ही धन्य आहे. विठ्ठल. आणखी एके ठिकाणी माताला धन्यता दिलेली आहे. आणखी एके ठिकाणी कुठं दिलेली आहे?
धन्य
जो हासे जागता आपुलिया हिता, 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 जो हासे जागता जो हासे जागता आपुलिया हिता, जो हासे जागता
असे जागता जो असे जागता आपोली आपोली हिता तो असे जागता धन्य माता पिता तयाची.
आपुलिया हिता जो हासे जागता, धन्य माता पिता तयाचिया.
पोरी आईता जागता धन्य माता पिता तयाची.
हा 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 हाय आपुलिया हिता जो हसे गाता, धन्य माता पिता तयाचिया.
धन्य माता पिता तयाची, धन्य माता पिता तयाची, धन्य माता पिता तयाची. कुळी कन्या पुत्र
कन्यापुत्र
होती दे सात्विक,
होते देशाची,
कुळी कन्या पुत्र होती दे सात्विक, ए कुळी कन्या पुत्र होती देव, कुळी कन्या पुत्र होती देव.
कन्यापुत्र होते देशाची. वा वा वा.
याला
आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाचिया.
याला म्हणते टाळक.
कोणाला धन्यता देतात? माता पित्याला धन्यता देतात. काय, कोणत्या माता पित्याला धन्यता देतात? की ज्या आपुल्या हिताच्या ठिकाणी जागृत आहेत अशा लेकराच्या माता पित्याला धन्यता देतात. मग आपल्या हिताच्या ठिकाणी जागा असणं म्हणजे काय? हित कशात आहे? हित कशात आहे? हित ते करावे,
देवा
चिंतन करुनिया मन शुद्ध भावे, करुनिया मन शुद्ध भावे,
हा हित ते करावे देवाचे चिंतन, करुणिया मन शुद्ध भावे, करुणिया मन शुद्ध भावे.
करुनिया मन शुद्ध भावे. हित ते काळा माझ्या दंडवत आपुलिले चित्त शुद्ध करा, आपुलाले चित्त शुद्ध करा.
कळाच्या पाया माझे दंडवत आपुलाले चित्त शुद्ध करा, आपुलाले चित्त शुद्ध करा.
हित ते करावे देवाचे चिंतन. हित कशात आहे? भगवंताचं चिंतन करण्यामध्ये आहे. म्हणजेच आलो पुन्हा आपल्या अभंगावरती. ज्या ठिकाणी भगवंताचं चिंतन आहे त्याच्या मात्या पितेला तुकोबाराय धन्यता देतात आणि अशाच मातेला नामदेवराय सुद्धा धन्यता देतात की ज्या मातेने असा पुत्र जन्माला घातला जो नारायण गाय नारायण ध्याय, त्या मातेला धन्यता देतात. विठ्ठल
ढाल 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 ढाल.
म्हणून पुत्र जन्माला येण्यासाठी गरज आहे मातेची. जे जे पुत्र चांगले जन्माला आले त्यांचा त्यांचा तुम्ही इतिहास पाहत गेले तर समजेल. मातेला धन्यता देतात. कोणाच्या मातेला धन्य दिला? प्रल्हादाची माता, तिला धन्यता दिली. का दिली? हिरण्यकश्यपू असा होता की जिथं नामस्मरण घ्यायला काय, भगवंताविषयी चिंतन करायला सुद्धा बंदी होती. जिथं भगवंताचं चिंतन करणं, डोक्यात विचार आणणं सुद्धा गुन्हा होता. अशा ठिकाणी प्रल्हादासारखा भगवंताचा भक्त जन्मालेलं येणं याला सुद्धा मातेचीच पुण्याई लागते. का? कारण ज्या वेळेला प्रल्हाद पोटामध्ये होता त्यावेळेस कयाधू माता नारद महर्षींच्या आश्रमामध्ये होत्या. आणि नारद महर्षींच्या आश्रमामध्ये काय होतं? अखंड फक्त नारायण नारायण, म्हणजे त्या ठिकाणी अखंड फक्त भगवंताचं नामस्मरण होतं. जे अखंड श्रवण झालं, परिणाम असा झाला की भगवंताचा भक्त प्रल्हाद जन्माला आला. विठ्ठल विठ्ठल. मग मातेला धन्यता दिली. कोणाला दिली? कयाधू मातेला धन्यता दिली. कारण मातेच्या हातामध्ये आहे की पुत्र कसा जन्माला घालावा. माझे शिवाजीराजे जन्माला आले, जन्माला आले ते त्यांच्या मातेला धन्यता द्या, जिजा मातेला धन्यता द्या. कारण ज्या वेळेस शिवाजीराजे पोटामध्ये होते त्यावेळेस त्यांनी रामायण, महाभारत हे यथाशास्त्र वाचलं होतं, म्हणून शिवाजीराजे जन्माला आले, म्हणून शिवाजीराजे जन्माला आले. पण आपण आपल्या पोटामध्ये समजा तुम्ही प्रत्येकजण या ठिकाणी आहात, तुमचेही लेकरं आहेत. ज्यावेळेस स्त्रीच्या पोटामध्ये लेकरं असतात, बाळ असतं, गर्भ असतो, त्यावेळेस आत्ताचे डोळे सांगण्यासारखे नाही. असं आत्ताचे डोळे सांगण्यासारखे नाही, कारण आता डोळे कसे लागतात? राख खावी, माती खावी, चहा प्यावा, पिक्चर बघावा, मालिका बघावी, असे जर तुम्हाला डोळे लागले तर मग तुमची लेकरं कसे जन्माला येतील? कसे शिवाजीराजे जन्माला येतील? कसे तुकोबाराय जन्माला येतील? कसे नामदेवराय जन्माला येतील? कसा प्रल्हाद जन्माला येईल? नाही येणार जन्माला. ह्यासाठी महत्त्वाचं आहे माता, कारण मातेच्या हातामध्ये आहे पुत्र जन्माला कसा घालायचा आहे. विठ्ठल विठ्ठल. तुम्हाला पुत्र चांगला जन्माला घालायचा आहे. वाटतं ना आपल्याला की पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिही लोकी झेंडा, असं जर वाटत असेल की आपला पुत्र असा व्हावा ज्याने काहीतरी नाव कमवावं, आपलं, आपल्या कुळाचं, आपल्या गावाचं, नवे नवे आपल्या महाराष्ट्राचं नाव रोशन करावं, असं ज्याला वाटतं त्या आईच्या हातात आहे पुत्र जन्माला कसा घालायचा. मग आता तुम्ही ठरवायचंय, तुम्ही ज्यावेळेस लेकराला जन्म द्याल त्यावेळेस तुम्हाला काय करायचंय? तुम्ही म्हणाल बाई आता लेकरं मोठाली व्हायला लागले, आता कुठून जन्म देते? आता जन्म नाही देत आहेत, पण आता त्यांना हरिपाठाला पाठवता येतं. येतं ना? येतं. हरिपाठाला पाठवता येतं. त्यांच्या हातात हरिपाठामध्ये हरिपाठाचं छोटंसं पुस्तक देता येतं. म्हणता येतं, बाळा हा हरिपाठ पाठ कर, एक अभंग कर, दोन अभंग पाठ कर. का तो मोबाईल मागतो आहे, तो गाणे म्हणतो आहे, तो म्हणतोय शांताबाई, आपणही त्याला स्वर लावू लागतोय. असं म्हटल्यानंतर कसं काय पोरगं चांगलं जन्माला येईल, कसे काय चांगले संस्कार लागतील? नाही लागणार. मग त्याला हरिपाठ हातामध्ये द्या. ज्याच्याकडे नाही आहे त्याने माझ्याकडे या, मी त्याला देते. माझ्या घरी भरपूर आहेत, नसतील मी विकत आणेल, काही जास्त पैसे लागत नाही. फक्त काय करा, हरिपाठ द्या. हरिपाठ पाठ करायला सांगा, हरिपाठाला पाठवा, भजन शिकवा. ते करा की ज्याने मुलांना चांगले संस्कार लागतील आणि पुढे चालून ते तुम्हाला घराबाहेर काढणार नाही. विठ्ठल विठ्ठल. आता का संस्कृती बिघडली आहे, का संस्कार लागत नाही, ह्याचं महत्त्वाचं कारण सांगते. वाईट म्हणायचं नाही कोणत्या गोष्टीला मला, पण आपण आता आपली लेकरं जन्माला आली, 3 वर्षाची असतात, त्या लेकराला काहीच कळत नाही की ते लगेच LKGला, हां इंग्लिश स्कूलमध्ये त्याला टाकतात. त्यापेक्षा तुम्ही गावातल्या अंगणवाडीमध्ये टाका ना. आम्ही सुद्धा अंगणवाडीतच शिकलो. आता मी काय खूप मोठी नाही, शिक्षणच चालू आहे माझं. जे जे अंगणवाडीमध्ये शिकले त्या शिक्षकांना विचारा. आम्हाला शिकवायला त्या गावातल्या आपल्या गिरेबाई होत्या. आणि जेव्हा आम्ही त्या शाळेमध्ये शिकत होतो, त्या अंगणवाडीमध्ये शिकत होतो, जेव्हा आम्ही जेवायला बसायचो त्यावेळेस आम्हाला एक श्लोक म्हणायला होता. अजूनही अंगणवाडीमध्ये तो श्लोक जेवणाला बसता वेळी म्हणतात अजूनसुद्धा. तर काय म्हणायचे? धुवा हात पाय, चला भोजनाला, बसा नीट येथे, तुम्ही मांडी घाला, नका टाकू काही अदाशीपणाने, करा स्वच्छ पाने, जय जय रघुवीर समर्थ, असे म्हणायचे त्या ठिकाणी. म्हणजे हातपाय धुवा, जेवायला बसताना हातपाय धुवा, ताटावरती काही शिल्लक टाकू नका, असा मनाच्या श्लोकामधला एक श्लोक म्हणला जायचा आणि मग जेवणाला सुरुवात व्हायची. अशा अंगणवाडीपासून आम्ही शिकत आलो. LKGला काय शिकवतात? A for apple, B for ball, C for cat. आता ते घरी आल्यावर पण काय करणार आहे? काय सुचल त्याला? नाही सुचणार हो. तुम्ही लहानपणापासून संस्कार असे द्या की पुढे चालून रडण्याची वेळ आपल्यावर येणार नाही. विठ्ठल.
प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.